आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीची आर्थिक फसवणूक, महिलेची जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार. महागाव तालुक्यातील पोहंडूळ येथील प्रकार. पंधरा वर्षांपासून घरकुल आणि शासनाच्या योजनेपासून ठेवलं वंचित. राहण्यासाठी घरकुल आणि शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देऊ असं आश्वासन देऊन या महिलेची आर्थिक पिळवणूक करण्यात आली आहे. रेखा श्रीराम रावते, राहणार पोहंडूळ, अशी फसवणूक झालेल्या विधवा महिलेची माहिती आहे. पीडित महिलेनं जिल्हाधिकाऱ्याकडे याबाबत दाद मागितली आहे. महिलेच्या पतीनं मागील पंधरा वर्षांपूर्वी नापिकीमुळे झालेल्या कर्जाला कंटाळून आत्महत्या केली होती. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवा पत्नीला शासकीय मदत मिळवून देण्यासाठी गावातील माजी सरपंच, ग्रामसेवक आणि काही संबंधित नागरिकांनी आर्थिक देवाणघेवाण करून फसवणूक केल्याचा आरोप या महिलेनं केलाय. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.
नाव माझं रेखा श्रीराम रावते, राहणार पोहंडूळ. माझ्या मालकाची आत्महत्या पंधरा ते सोळा पंधरा ते सोळा वर्षे होत आले. मला शासनाचा काही लाभ झाला नाही आहे. मी आता माझं घर पूर्ण पडण्यात आलं, निकाल भीती पडत आल्या तरी यायनं काही न्याय घ्या नाही लागले. तर मी एवढी संतापून गेली की मला आज कायचा कोण्याच गोष्टीचा हे नाही. मला या सरपंच त्यानं पैसे माझ्या घरात मालकाचे पैसे भेटून देतो म्हणून म्हणले, त्यानं माझ्याकडून पैसेसुद्धा घेतलेले आहेत. तर मी काय की एवढी हे माझी एवढी विनंती आहे, मला घरकुल घरकुलासाठी न्याय मागा गेलो तर मला यायनं हे आता आज मला दबावाखाली घ्या लागले. तर मी तक्रार करा लागलो तर मला काय की पैसे हां पैसे खाल्ले माझ्याकडून ते गावातून सरपंचा दिनू रावते, तर काय की म्हणून हे केलं नाव हां. तर ते घरकुलाचं त्यानं आमच्या संग काहीच विषय हे केला नव्हता ना, त्याच्यामुळं आमची एवढी तक्रार आहे. गावात ज्याचे घरं बांधून आहे त्याला घरं दिले, तर मला तर घरकुल दिलंच नाही आहे ना. आज पंधरा ते सोळा विधवा बाई असल्यामुळं मला घरकुलाचा लाभ नाही झाला. दिनू रावते त्याच्या घरात दोन वेळ सरपंच पदाला आमच्या भावकीतलाच होय ते, पण त्याने रिक्षा घेतले नाही. चांगले चांगले घरं बांधून असताना त्यानं गावामध्ये घरकुल दिले. आज मी त्या विषयावर तक्रार करा लागलो तर मला पुन्हा दबावाखाली घ्या लागले. तर म्हणून मी आता चिडलेली आहो, कारण तर माझ्या अंगाची आग झालेली आहे. मी आता पुढे सरकणार म्हणजे सरकणार, कारण तर माझ्या मागं मला कसाच आधार नाही. मी विधवाबाई आज पंधरा ते सोळा वर्षे झाले, मालकाचे पैसे खाऊन यायला मग कामं नाही केले. तर चिडलो मी आज. तर हे दिनू रावते जे आहे ते घरकुलाचा विषय काढतच नाही. मी बोलायला गेलो मीटिंगमध्ये तर मला बोलत सुद्धा नाही. ग्रामसेवकनं बी माझ्याकडून हजार रुपये मागा सही सासू सासऱ्याची आहे जन्म मूर्तीची नोंदवर मी सही मागाय गेलो तर तिथं दिनेश रावते होता, ग्रामसेवक होता, मला हजार रुपये मागे. तर मी म्हणलो की माझ्या पैसे पैसे नाही, तर तुम्ही आजच आम्हाला हजार रुपये देत नाही तर उद्या तुम्हाला घरकुल आलं तर तुम्ही काय टॅक्स भरू शकता. मी म्हणलं आमची आम्ही काही करू शकल म्हणलं, पण तुम्ही असे कसे बोलायला लागले. मी हे सुद्धा मी त्याच्या कानावर घातलेले आहे म्हणलं.
मला घरकुलाचा लाभ आहे, घरकुल तर येईलच म्हणलं, पण कारण तर म्हणलं मी एवढी चिडलेली आहे मग या विषयावर म्हणलं आता बरेच गावात चर्चा व्हायला लागले, मला दबावाखाली घ्यायला लागले, नाही तर मी माझ्या जीवाचं काही करेल. मला जर लोकांना जर काही दबावाखाली आणलं तर मी माझा जीव संपवतो.